आपण आता आलेलो आहोत शिरपूर शहरातील बालाजी गर्ल्स हॉस्टेल या ठिकाणी. मागील 2 दिवसांपासून ही हॉस्टेल चर्चेत आहे. याच्या मागचं मूळ कारण जर म्हटलं तर ते सुद्धा अचंबित करणारच आहे. जादूटोणा हा प्रकार इथे केला जात होता.
काय प्रकार घडला होता आपल्या इथे हॉस्टेलला?
आमच्याकडे मोशन क्लास आहे इथं शिरपूरला. त्यांच्या कोचिंगसाठी एक टीचर आलेले होते त्यांच्याकडे. तर त्यांनी आपल्याकडे ते स्वतः आपल्याकडे घेऊन आले की या आमच्याकडे टीचर आलेले आहेत, त्यांना इथं तुमच्याकडे ॲडमिशन द्या. आपण त्यांना नियमाप्रमाणे आधार कार्ड वगैरे पेपर कागदपत्र घेऊन त्यांना आपण ॲडमिशन दिलं.
शहरातील करवन नाका परिसरात संबंधित वसतिगृह आहे. काही दिवसांपूर्वी संशयित मुलगी तेथे दाखल झाली होती. मी राजस्थानची रहिवासी असून शहरातील एका JEE क्लासमध्ये शिकवण्यासाठी नियुक्ती झाल्याने राहण्यासाठी आली आहे, असे तिने सांगितले. तिच्या रूममधील मुलींच्या म्हणण्यानुसार अन्य मुली झोपल्यानंतर ती मुलगी बॅगेतून चित्रविचित्र आकृत्या असलेले कागद काढून अगम्य भाषेत पुटपुटत असे. त्यानंतर रूममधील मुलींजवळ जाऊन त्यांना स्पर्श करीत असे. हा प्रकार त्या मुलींच्या लक्षात आला. त्यांनी जाब विचारल्याबरोबर तिने रूममधून पळ काढला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर हिंदू राष्ट्र सेनेचे पदाधिकारी तेथे पोहोचलेत. त्यांनी या प्रकाराची माहिती मिळवली. त्यानंतर बेपत्ता झालेल्या मुलीशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न केला. मात्र दरवेळी ती वेगवेगळी उत्तरं देत होती. तिचा खरा पत्ता कोणता, ती नेमक्या कोणत्या उद्देशाने शिरपूरला आली होती, त्या तांत्रिक क्रिया ती कशासाठी करत होती, तिला कोणाचे सहकार्य मिळत होते, तिने तिचा खरा पत्ता दिला की नाही, असे अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. दरम्यान येथील हिंदू राष्ट्र सेनेतर्फे प्रशासनाला निवेदन देऊन या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली असून विशिष्ट उद्देशाने हे कृत्य केले जात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. निवेदन आनंद पाटील, दिनेश कोळी, नरेंद्र कोळी, राहुल भिल, देव तनेजा, तुषार बारी, विकास बागुल, चेतन धनगर, चेतन मराठे, योगेश माळी, नक्षत्र पाटील, शुभम सोनवणे, हर्षल माळी, मयूर ईशी, निखिल सूर्यवंशी, न्हाणू येशी आदींनी दिले आहे.
संघटनांकडून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोशन क्लासेसच्या एक टीचर या राहत होत्या मागील 10 दिवसांपासून. त्या टीचरवरती काही विद्यार्थिनींना शंका आली की ह्या टीचर आपल्याकडील काही कागद आमच्या अंगाशी स्पर्श करून ह्या आपल्या बॅगमध्ये ठेवत असतात आणि याद्वारे आमच्यावर त्या काहीतरी जादूटोणा करीत असतात, असा आरोप त्या मुलींचा होता आणि त्यांनी याबाबत संघटनांना कळवलं आणि त्यानंतर तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. या महिलेबाबत अधिक माहिती घेतली असता या महिला आता येथे नाहीत, येथून या बेपत्ता झालेल्या आहेत. कारण सांगण्यात आलं त्यांच्या वडिलांची तब्येत बरोबर नव्हती. पण याबाबतही खुलासा करण्यात आला की हे कागद नेमके काय होते, तर याबाबत सूत्रांकडून असं माहिती मिळाली की यांना काही होऊ नये म्हणून मोला गंजवी यांच्याकडून काही करून घेण्यात आलं होतं की जेणेकरून ती सुरक्षित असावी म्हणून.
पण नेमकं याच्यातून जादूटोणा आहे की सुरक्षितता हे आता येणारा काळच ठरवणार आहे.
ते इथं 10 दिवसापासून राहत होते. सकाळी टीचिंगला वेळेवर जात होते, संध्याकाळी येऊन जायचे. तर काही मुलींना त्यांच्याकडे काही संशयास्पद काही कागद आहेत असं काही आढळून आलं. तर ते कागद ती मुलगी क्लासला गेले असताना तिची बॅग त्या मुलींनी शोधली, तिच्यात काही कागद सापडले. त्या कागदांवरनं त्या मुली काही घाबरून गेल्या व त्याच्यामुळे ते घाबरून गेल्यामुळे ते शंकास्पद आलं त्यांना. तर त्यांनी ती चर्चा बाहेर केली काही मित्रांसोबत. तिथून काही संघटनेमार्फत ती आली आणि त्यांनी ते पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की या गोष्टींचा तपास लागावा. तर तसं काही नव्हतं, आम्ही नियमाप्रमाणे ॲडमिशन दिलेलं आहे.
बरं, या मॅडम ज्या होत्या ह्या आता इथे आहेत का?
नाही, ते तर गेले घरी. ते त्या इथून सांगून गेले की बाबा माझ्या वडिलांची तब्येत खराब आहे, मी घरी जाते.
Thank you.
आणि आम्ही पोलीस स्टेशनला मग ते जाब जबाब घ्यायला इथं साहेब लोक आले होते. तर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन सर्व व्यवस्थित त्यांनी जे जे कागदपत्र मागितले आणि जे उत्तर दिले, ते जे ॲडमिशन घेतलं त्या हिशोबाने आम्ही त्यांना सर्व सविस्तर माहिती दिली की आमच्याकडे मोशन क्लासेसवाले सर त्या मुलीला घेऊन आले होते, त्यांच्या रेफरन्सने आम्ही त्या मुलीला ॲडमिशन दिलेलं होतं.
जे खाजगी हॉस्टेल चालक आहेत, त्याचप्रमाणे जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना रूम भाड्याने देतात त्यांच्यासाठी आवाहन करतो की आपण विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना रूम भाड्याने देण्यापूर्वी तसेच हॉस्टेलमध्ये रूम देण्यापूर्वी सदर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची पूर्ण माहिती घ्यावी. त्यांचा फोटो, त्यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आईवडिलांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि त्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय कोणालाही रूम देऊ नये किंवा हॉस्टेलमध्ये ठेवू नये अशी मी आपल्यामार्फत लोकांना विनंती करतो, आवाहन करतो. जर काही अनुचित प्रकार घडला तर अशा प्रकारे हॉस्टेल चालवणाऱ्या किंवा रूम भाड्याने देणाऱ्या लोकांविरुद्ध भविष्यामध्ये कारवाई होऊ शकते याची सर्वांनी नोंद घ्यावी.